संत उदार उदार भरले अनंत भंडार. संत ज्ञानदानामध्ये उदार आहेत, उदार. आता दानाचे जर प्रकार पाहिले तर दानाचे खूप प्रकार आहेत. भूदान आहे, गोदान आहे, ज्ञानदान आहे. कीर्तनाला तुम्ही उशीर केलेला आहे. कोणी उशीर केलाय? भाऊसाहेब महाराज. हो, मग कीर्तन उशिरा कोणी सोडायचं? आम्ही. किती वाजले? तुम्ही म्हणाल ह्याची चार्जिंग संपली, हे स्मार्ट वॉच. किती वाजले? 9:30 का? बरोबर.
नाही, 10:30.
हा, तर कीर्तन उशिरा सुरुवात तुम्ही केलं म्हणलं उशिरा. तर संत ज्ञानदान करत आहेत, ज्ञानदानामध्ये संत उदार आहेत. आता ज्याच्याकडे जे आहे त्यांनी ते दान करावं, काही असू द्या. दानाचे प्रकार तुम्हाला सांगते. भूदाने, गोदाने, अन्नदाने, वस्त्रदाने, कांचनदाने, ज्ञानदाने, अन्नदाने.
आता अन्नदान तुम्ही केलंच असेल, केलं की नाही? आता समजा आज या ताईची पंगत होती, आम्ही ताईच्या घरी जेवलो, जेवलो की नाही, फराळ केलं. पण ताईने जर उद्या आज सांगितलं मी काल पंगत केली आणि फराळ खाऊ घातलं, 25 जणाला जर सांगितलं तर उपयोग झाला? उपयोग झाला? सांगणार नाहीत, पण एक उदाहरण सांगते, जर ते 25 जणाला सांगितलं तर ते केल्याचा उपयोग होतो नाही. कुठलंही दान असू ते दान गुपित पाहिजे, गुपित. जर दान गुपित केलं तर त्याचं फळ दुप्पट भेटतं, दुप्पट. आता तुमच्याकडे द्यायला मी नाही म्हणत, पण एक एकीला कपाटात किती किती साड्या असतील? किमान 25-25 आहेत की नाही? तुम्ही नवरात्रात 9 दिवस 9 कलरच्या साड्या घालतात. मी नाही मागणार तुम्हाला, असे मनात बी आणू नका. नवरात्रात 9 कलरच्या 9 दिवस साड्या घालतात, पण 9 दिवस 9 साड्या एखाद्या गरीब बाईला किंवा 9 गरीब बायांना 9 साड्या वाटल्या ना तर लक्ष्मी तुमच्या घरी पाणी भरीन पाणी.
धर्म करा, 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 धर्म करा. देव येतील घरा, देव येतील घरा, येतील घरा. धर्म पांडवांनी केला, धर्म पांडवांनी केला, धर्म पांडवांनी केला, धर्म पांडवांनी केला, धर्म पांडवांनी केला.
धर्म करा, धर्म करा, तेने देव येतील घरा. आणि धर्म पांडवांनी केला. क्या बात आहे, अतिशय छान प्रमाण दिलं. या ठिकाणी प्रसन्न होण्यासाठी काहीच करावं लागत नाही. एक तीळ किती जणांनी खाल्ला होता? वाटून वाटून खायचं, वाटून वाटून खाणं ही आपली संस्कृती आहे. घासातला घास वाटून खाणं ही आपली संस्कृती आहे. भूक न लागता खाणं ही विकृती आहे आणि घासातला घास वाटून खाणं ही आपली संस्कृती आहे. शिकाओ, दान धर्म करायला शिका. भूदानाच्या बाबतीत आपण भूदान करू शकत नाही, पण त्यावेळेस एक राजा असा होऊन गेला, तो बळी. आणि त्या बळी राजाचा जो गुरु होता तो शुक्राचार्य. ते शुक्राचार्य त्या बळीला सांगतात, बळी देव तुझ्याकडे येणार आहे, देव कपट करील, देव तुला पृथ्वी मागल, तू देऊ नको. तो बळी म्हणतो, तुम्ही असे कसे गुरु आहेत?
दान करा तुम्ही सांगतात, दानाचं फळ बी तुम्ही सांगतात, आणि देवाला दान तू पृथ्वी देऊ नको म्हणून तुम्ही सांगतात. मी देवाला पृथ्वी दान करणार. देव आला आणि बळीला म्हणला पाय ठेवायला जागा दे. बळी म्हणला ठेवा की. भगवंताने पहिला पाय ठेवला की स्वर्ग मृत्यू पाताळ ते नाही गेले. आता दुसरा पाय ठेवू कुठं म्हणे? बळी म्हणला ठेवा माझ्या डोक्यावर. जी देवाने बळीच्या डोक्यावर पाय ठेवला की बळीला कुठं घातलं?
तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी, जीव दिला पाया तळी.
तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. भगवंताच्या पायाखाली जीव कोणी दिला? आता तो मुलगा गेल्याच्या नंतर आई त्या ठिकाणी आली. देव म्हणतात पुत्राच्या मरणाचं दुःख वाटतंय का? पुत्राला पाताळात घातल्याचं दुःख वाटतंय का? ती आई म्हणते देवा अजिबात नाही, दुःख व्यक्त करण्यासाठी मी इथं आलेच नाही, माझ्या मुलाचा पराक्रम सांगायला आले देवा, माझ्या मुलाचा पराक्रम सांगायला आले. भली हुई भली हुई सती न गई विरोचन के साथ, पुत्र ऐसा पैदा किया कि भगवान पसारे हात, भगवान पसारे हात. पहिली सती जाण्याची प्रथा होती. ती म्हणते त्या विरोचन म्हणजे माझ्या पतीचा गर्भ माझ्या पोटात असल्यामुळे मी सती गेले नाही, पण पुत्र ऐसा पैदा किया, झाला नाही असा पैदा केला की देवाने माझ्या पुत्रासमोर हात पसरवले, हात. कारण तो कशात श्रेष्ठ होता? दान देण्यामध्ये काय होता? श्रेष्ठ होता. भूदान केलं त्यांनी. कोणी गोदान करतं, कोणी अन्नदान करतं, कोणी वस्त्रदान करतं, कोणी ज्ञानदान करतं. तसं संतांनी काय केलं? ज्ञानदान दुकान मांडलं. ते दुकान मांडण्यासाठी संत उदार होते आणि संतांकडे ज्ञान किती होतं? आता तुम्ही मला सांगा, काल कीर्तन सांगितलं मग आज संपलं असतं. एखादा शिक्षक येतो म्हणतो मी कालच शिकवलं, आता आज शिकवायला काही शिल्लक राहिलं नाही. भाऊसाहेब महाराज कालच कीर्तन सांगितलं, आता आज काय सांगू?
एखादा कीर्तनकार म्हणला असता कालच संपलं, एखादा व्याख्याता म्हणला असता कालच व्याख्यान केलं, आज काय सांगू. पण भगवंत असा आहे, ते ज्ञानाचं कोठार गच्च भगवत असतो. तसं संतांचं ज्ञान संत म्हणतायत आता आले त्यांना दिलं. आता अन्नाची पंगत पहिली संपली, दुसरी संपली, तिसरी संपली, चौथीला पाचवीला काही का होईना कमी पडतच. पण संत म्हणतात आता आले त्यांनाही द्यायला आहे आणि मागहून जे येतील त्यांनाही देण्यासाठी शिल्लक आहे. अभंगाचं तृतीय चरण.
हा, माग त्याशी पुरे,
मागण्याची पुरे,
माग त्याशी पुरे.
मागत्याची पुरे, मागत्याची पुरे, मागत्याची पुरे,
माग त्याशी पुरे, माग त्याशी पुरे, माग त्याशी पुरे, माग त्याशी पुरे,
मागत्याची पुरे, मागत्याची पुरे, मागत्याची पुरे, मागत्याची पुरे.
माग त्याशी पुरे, माग त्याशी पुरे, माग त्याशी पुरे, माग त्याशी पुरे.
संत उद्धार, उद्धार, संत उद्धार, उद्धार, संत उद्धार,
मागत्यासी पुरे धनी आणि कासी उरे. मागणाऱ्याला देऊन सुद्धा शिल्लक आहे. संतांकडे ज्ञान किती आहे? ज्ञान मला तुम्ही सांगा, ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली, किती ओव्या आहेत? 9000 ओव्यांचा ग्रंथ लिहिला ज्ञानेश्वरी. तुकोबारायांनी गाथा लिहिला. ज्ञानोबारायांनी नुसती ज्ञानेश्वरी लिहून राहिले नाही, चांगदेव 65 लिहिली, अमृतानुभव लिहिला, हरिपाठ लिहिला, सर्वसामान्यांसाठी हरिपाठ लिहिला, गाथा लिहिला. तुकोबारायांनी गाथा लिहिला, नाथरायांनी गाथा लिहिला, एकनाथी भागवत लिहिलं, निळोबारायांचे अभंग आहे. हे सगळे अभंग पाहता संतांनी आपल्याकडे ठेवा ठेवला किती? आतापर्यंत तुकोबारायांच्या गाथेतले सगळे अभंग आपले वाचून झाले नसतील. झालेत का? झाले का? नाही. मग संतांनी आपल्यासाठी, बघा का भाऊसाहेब महाराज, संतांनी आपल्यासाठी एवढं लिहून ठेवलं, आपल्याकडून घेतलं काय? काय घेतलं? काहीच नाही घेतलं. संतांनी दुकान मांडून दिलं, दुकान. संतांनी हा वारकरी संप्रदायाचा पाया मांडला, पाया. हे जे कीर्तन प्रवचन होत आहेत ना, हा वारकरी संप्रदायाचा पाया आहे. ज्ञानदेवे रचिला पाया,
देवालया उभारिले देवालया, हो उभारिले देवालया,
ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, किंवा ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झाला से कळस. ज्ञानोबा कळस पाया झाले आणि तुकोबाराय काय झाले? कळस झाले. आणि हे दुकान जसं तुम्ही मांडलं, हे तुम्ही नाही मांडलं, हे सप्ताहाचं दुकान संतांनी मांडलं. संतांनी त्यावेळेस कीर्तन केले, संतांनी त्यावेळेस भजन केले. कारण संत आले कशासाठी होते?
संतावीन प्राप्ती नाही, ऐसे वेद किती गोई, ऐसी वेद किती गोई, ऐसे वेद किती गोई. संतावीन प्राप्ती नाही, ऐसे वेद
तुम्हा आमाच्या उद्धारासाठी संत आले. संतावीन प्राप्ती नाही ऐसी वेद देती ग्वाही. संतांशिवाय भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही आणि तुम्हा आम्हाला भगवंताची प्राप्ती व्हावी म्हणून संत या भूतलावरती आले. जडाच्या जीवाच्या कल्याणासाठी संत तुमचा आमचा उद्धार करण्यासाठी संत आले. संतांनी हे दुकान मांडलं, कीर्तन भजन प्रवचन संतांनी चालू केले. मग संतांनी त्यावेळेस काही घेतलं का? एवढे ग्रंथ लिहिले, तुमच्याकडून काय घेतलं? मग त्या ग्रंथांवरती आपण कीर्तन करतो, आम्ही तुमच्या गावात येतो, मग तुमच्या उद्धारासाठी येतो का आमच्या? आता खरं सांगा तुम्ही, हा खोटं बोलायचं नाही. आम्ही आमच्या उद्धारासाठी येतो का तुमच्या? जर तुम्ही आम्हाला 50-50 हजार 35-35 हजार देत असाल तर आम्ही कोणाच्या उद्धारासाठी आलो? कोणाच्या आलो? आता आम्ही तुम्ही बोलिला म्हणून आलो का बळच आलो? हा, आता मला तुम्हाला हात जोडून विनंती हो, तुम्ही बोलिलं म्हणून आलो है ना. मला तुम्हाला हात जोडून विनंती हो, कीर्तनकाराला अजिबात इतकले पाकिट देऊ नका. तुम्ही एका वर्षात एका कीर्तनकाराला एक वर्ष सप्ताह करता, एका एका कीर्तनकाराला तुम्ही 50-50 हजार देता आणि पुढची 5 वर्ष सप्ताह बंद पडतो. पडतो की नाही? पडतो की नाही? बोजा होतो की नाही? मग कीर्तनकारच असे बोलवा की आपल्याला पेलवतील, आपल्याला झेपतील असे बोलवा. आपल्या गावात जर कोणी हिरा असेल, आता भाऊसाहेब महाराजांसारखे, भाऊसाहेब महाराजांचं कीर्तन ठेवा. तुमच्या गावात कोणी एखादा नवीन मूल कीर्तनकार होत असेल तर त्याला संधी द्या, त्याला इथे हिरा बनवा, त्याला इथे रत्न बोलवा, पण त्याला बनवा. बाहेरून एवढ्या माघाच्या बोलावण्यापेक्षा ते तुमच्या उद्धारासाठी येत नाही, ते कोणाच्या? स्वतःच्या उद्धारासाठी येतात. संत आले, संत जगाच्या उद्धारासाठी आले. आणि आत्ताचे संत कुणाचे आहे? बघा मी काय म्हणते, घ्या ना, मी म्हणते तुम्हाला 35 द्यायचे ना 50 घे, पण आम्ही सांगितलं ते अभंगावर कीर्तन कर. आणि अभंग सोडून बाहेर जायचं अजिबात नाही. अहो अभंगात तुमच्या कविता, कीर्तनात जर तुम्ही तुमच्या मंचाच कविता घालायला लागलेत, घालतात की नाही? मंचच कविता, मंचच गाणे, हिंदी गाण्याच्या चाली.
अहो, जर तुम्ही कीर्तनात तुमच्या उद्या एखादा कीर्तनकार असा तयार होईल की ते त्याच मंचाचा अभंग घेईन आणि मंचच कीर्तन चालू करीन, मग तुकोबारायांच्या गाथेला काय अर्थ आहे? ज्ञानोबारायांच्या गाथेला काय अर्थ आहे? निळोबारायांच्या गाथेला आमच्या संतांनी लिहून ठेवलं, त्याचं काय होईल? काय होईल? आणि याच्याही पुढे जाऊन सांगायचं म्हणजे भाऊसाहेब महाराज, विनोदाचार्य तर अजिबात बोलवायचे नाही. मी खोटं बोलणार नाही. या नारदाच्या गादीवर मी खरं बोलन. विनोदाचार्य ही पदवी असती कुणाला?
तमाशावाल्याला.
तमाशावाल्याला असती की नाही? हा, तुम्ही आपल्या वारकरी संप्रदाय एवढा ढासळला का की कीर्तन करायला विनोदाचार्य पदवी लावावी लागेल? आणि मी हे माझ्यासाठी नाही सांगत माऊल्यांनो, माझे समर्थ मायबाप आहात तुम्ही. उद्या आपली मुलं कीर्तनात विनोद चालतो, विनोदाशिवाय कीर्तन चालत नाही, म्हणून उद्या आपली मुलं तमाशात जातील. कारण सांगायचंय कीर्तन, पण कीर्तनात काय सांगायचे? विनोद. मग ते ग्रंथ सोडून विनोदाचे पुस्तक ऐकतील, कॉमेडी ऐकतील, तमाशाला जातील. कारण मला कीर्तन सांगायचंय आणि कीर्तनात मला काय सांगायचंय? विनोद सांगायचंय. म्हणजे आपणच कुणाची नुकसान केली? कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ, आपणच आपल्या भावी पिढीची नुकसान केली जाईल. म्हणून या जागेवरती विनोदाची अपेक्षा अजिबात करायची नाही. कारण हे जागा ज्ञानदानाची आहे, हे व्यासपीठ आहे. व्यासपीठ म्हणजे ही व्यासांची जागा आहे. आणि व्यासांकडे एवढं ज्ञान होतं की जे महाभारती नाही ते नोहेची तिही लोकी, म्हणून मणिपे पाही व्यासोच्चिष्ट जगत. ही जागा व्यासांची आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती राहील, आपल्या गावामध्ये एक सोडून दोन दोन तमाशे बोलवा, काहीच प्रॉब्लेम नाही, पण सप्ताहाचा तमाशा करू नका. सप्ताहात अजिबात विनोदी कीर्तनकार बोलवायचे नाहीत, अजिबात. तुम्हाला पेलवतील, तुमच्या मापाचे नाही येऊ द्या, साधं कीर्तन सांगू द्या, पण ज्ञानच सांगेल जे तुमचा उद्धार करतील.